श्री गणेशाय नमः. नमस्कार, मी Astrologer सौ कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमची ॲस्ट्रो दोस्त के के. नक्षत्र ज्योतिषमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण अकरा राशींचे भविष्य पाहिले आहे. आज आपण शेवटच्या राशीचे म्हणजेच मीन राशीचे भविष्य पाहणार आहोत. शांत, संयमी अशा मीन राशीचे स्वामी गुरु महाराज आहे. मीन राशीला साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे. चला तर मग मीन राशी कशी तयार होते ते पाहूया. पूर्व भाद्रपदाचे चौथे चरण, उत्तरा भाद्रपदाचे चार चरण आणि रेवती नक्षत्राचे चार चरण मिळून मीन राशी तयार होते. पूर्व भाद्रपदा चौथे चरण ते रेवतीचे चौथे चरण नक्षत्रातील तारकांनी बनलेल्या व आकाशात प्रत्यक्ष दिसणाऱ्या दोन माशांच्या आकृतीस मीन राशी असे म्हणतात. हे दोन मासे उलटसुलट तोंड असलेले आहे. भित्रेपणा, जलविहाराची आवड, सुंदर व टपोरे डोळे, चंचलता, तजेदारपणा व आपल्याच जाती बांधवांवर आपली उपजीविका करणे हे विशिष्ट गुण मीन राशीत आढळतात. ही राशी बारा या अंकाने कुंडलीत दाखवितात. ही सम व सौम्य राशी आहे. हिच्यात निरुपद्रवता वगैरे सौम्य गुण असतात. चंद्र, शुक्र, बुध व गुरु या शुभ ग्रहांमुळे ही रास बलवान होते. ही राशी स्त्री राशी आहे. मीन राशीच्या आकृतीस दोन मासे आहेत, म्हणून मीन राशी ही द्विस्वभाव राशी आहे. ही जलतत्वाची राशी असल्याने सौंदर्य, परिस्थितीनुरूप बदल करणे, मिळते घेणे वगैरे जलतत्वाचे गुण जलतत्वाच्या राशीत स्पष्टपणे दिसून येतात. चला तर मग पाहूया मीन राशीसाठी दोन हजार सव्वीस या वर्षात काय चढ उतार येणार आहे. जानेवारी ते मार्चच्या दरम्यान आरोग्य कसे असेल पाहूया. शारीरिक वेदनेचा त्रास होऊ शकतो. डोळ्यासंबंधी आजार किंवा एखादी शस्त्रक्रिया होऊ शकते. जागरण होणार नाही याची काळजी घ्या. जागरणाचा परिणाम शरीरावर होईल. आर्थिक स्थिती पाहूया. द्वितीयेश व भाग्येश मंगळ लाभात आहे, त्यामुळे आर्थिक स्थिती चांगली असेल. स्थावर इस्टेटचा लाभ घेऊ शकतात. कलाकारांसाठी आर्थिकदृष्ट्या चांगला काळ राहील, मात्र उत्तरार्धात अनावश्यक खर्च होण्याची शक्यता. पैशांचे योग्य नियोजन करा. कुठलाही व्यवहार करताना फसगत होणार नाही याची काळजी घ्या. करिअर व व्यवसाय पाहूया. व्यावसायिकांना मोठ्या घडामोडीतून लाभ होण्याची शक्यता. व्यावसायिकांनी भरवलेले उत्सव, प्रदर्शने यशस्वी होतील. बुध शुक्र सहयोगाची पार्श्वभूमी ओळखी मध्यस्थीतून लाभ देणारी असेल. होतकरू तरुणांचे भाग्योदय. उत्तरार्धात शुक्राचे भ्रमण मीन राशीतून होणार आहे. शुक्र येथे उच्चीचा होणार आहे. हा काळ एखादी कला जोपासण्यासाठी उत्तम आहे. तुमच्या कलागुणांना वाव मिळेल.
पुढे पाहूया कौटुंबिक सौख्य. कौटुंबिक सौख्य चांगले राहील. घरात आनंदित वातावरण असेल. उत्तरार्ध पतीपत्नींच्या सुवार्तांचा असेल. कुटुंबासोबत पर्यटनाची योग आहे. वास्तुसुख लाभेल. तरुणांसाठी उत्तम विवाह योग आहे. एप्रिल ते जूनच्या दरम्यान दातासंबंधी त्रास उद्भवतो. साडेसातीमध्ये शनीचे भ्रमण तुमच्या कुंडलीच्या चंद्रावरून होत आहे, त्यामुळे या काळात निराशाजनक विचार मनात येतील, ते टाळावे. मेडिटेशन करण्याकडे कल वाढवावा. शारीरिक अट्टहास नको. शरीराला झेपणार नाही असे धाडस करू नका. एप्रिल ते जूनच्या दरम्यान आर्थिक स्थिती कशी असेल हे पाहूया. बुद्धी कौशल्यातून मोठे लाभ होतील. लिक्विड पदार्थ, कॉस्मेटिक किंवा सुगंधित वस्तूंमुळे लाभ होण्याची शक्यता आहे. घर, शेती यांच्यापासून लाभ संभवतो. पुढे पाहूया. शनी मंगळ युती होत असल्याने आचारसंहिता पाळायला लावतील. बाकी शुभग्रहांची साथ नोकरी व्यावसायिक पार्श्वभूमीवर मिळत राहील. व्यावसायिकांना नव्या पर्यायातून दिशा मिळेल. नोकरीत वरिष्ठांच्या कृपाशीर्वादातून लाभ होण्याची शक्यता. शनी मंगळ युतीमुळे नोकरीत तरुणांनी संयमाने वागावे, विचारपूर्वक वागावे. बाकी उत्तरार्धात सगळं सावरून नेईल, अडचणी जातील. व्यावसायिकांची आर्थिक कोंडी दूर होईल. कायदेशीर प्रश्न सुटतील. सरकारी सदस्यांच्या ओळखी प्रश्न सोडवतील. पुढे पाहूया. कौटुंबिक सौख्य साधारण राहील. व्यसनी मित्रांची संगत टाळा. स्त्री वर्गाशी वाद टाळा. जुलै ते सप्टेंबर या काळात आरोग्य साधारण राहील. पोटासंबंधी तक्रारी उद्भवतील. गर्भवतींनी स्वतःला सांभाळावे. जुलै ते सप्टेंबर या काळात आर्थिक स्थिती कशी असेल हे पाहूया. पूर्वार्धात रवी गुरु युती शुभ फलदायी होणार आहे. सट्टा, रेस, लॉटरी यांच्यातून अचानक धनलाभ होऊ शकतो. गूढविद्या, ज्योतिष, दैविक विद्या यांपासून लाभ संभवतो. वास्तू, वाहन सौख्य चांगले मिळेल. बागा, शेती, गुरांचे कळप पाळणे हे व्यासंग लाभदायक होतील. चतुर्थेश बुध असल्यामुळे ही फळे जास्त प्रकर्षाने मिळतील. करिअर व व्यवसाय पाहूया. पंचमातले गुरुभ्रमण लाभदायक राहील. तरुणांचे नैराश्य दूर होईल. नोकरीच्या मुलाखती यशस्वी होतील. रिअल इस्टेट व्यवहारांना गती मिळेल. सरकारी पाठबळातून लाभ. खेळाडूंसाठी चांगला काळ. गुरुचे भ्रमण विद्यार्थ्यांसाठी शुभ फलदायी असेल. पुढे कौटुंबिक सौख्य पाहूया. विवाह इच्छुकांचे विवाह ठरतील. घरातील व्यक्तींचे विचित्र वागणे अस्वस्थ करेल. संतती सौख्य चांगले राहील. वैवाहिक जीवनात चढ उतार येतील. एकंदरीत घरातील वातावरण साधारण राहील.
ऑक्टोबर ते डिसेंबरच्या काळात वृद्धांना जपावे. अन्न पाण्यातून संसर्ग होण्याची शक्यता. मानसिक ताण वाढू शकतो. पुढे आर्थिक स्थिती पाहूया. पूर्वार्धात संमिश्र स्वरूपाचे ग्रहमान राहील. खरेदी विक्रीतून फसवणूक होण्याची शक्यता. कुठलेही व्यवहार करताना सावधगिरीने करा. स्थावर इस्टेट संबंधी वाद होऊ शकतात. हाताखालच्या लोकांकडून किंवा नोकरदार वर्गाकडून फसवणूक होण्याची शक्यता. पुढे पाहूया. उत्तरार्धात ग्रहमान मानसिक संतुलन बिघडवू शकते. नकारात्मक विचार टाळा. नोकरीत वरिष्ठांची मने जपा. स्वातंत्र्य व्यावसायिकांना वसुलीतून लाभ होऊ शकतो. सरकारी माध्यमातून लाभ होण्याची शक्यता. कौटुंबिक सौख्य पाहूया. उत्तरार्धात भाऊबंदकीचे प्रश्न जपवून हाताळा. घरात तरुणांचे विवाह ठरतील. आईच्या तब्येतीविषयी चिंता राहील. वैवाहिक जीवनात चढ उतार येतील. ही होती मीन राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष कसे असेल याविषयी सविस्तर माहिती. व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक आहे double eight zero five seven eight two seven zero four. मी सौ कल्याणी कुलकर्णी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.